Malhar Malhar Malhar.
Hello guys, good morning, welcome back to our new vlog. तर व्लॉग हा एका नवीन ठिकाणी आहे, म्हणजे आम्ही आलो आहे भावाकडे. पुढे रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनमुळेच आम्ही इथे आलेलो आहोत आणि कालच आलो आणि त्यानंतर खूप म्हणजे कालचा प्रवास खूप हेक्टिक होता आणि प्रवास करून आल्यामुळे मी काही व्लॉग शूट केला नाही. आतापर्यंत तुम्ही ज्या काही क्लिप पाहून आल्या त्या सगळ्या कालच्या आहेत, आजचं काही नाही. आणि नंतर आज सकाळी थोडंसं जेवण वगैरे केलं, वहिनीने नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आवरून पोरांना झोपवलं, कारण तुम्हाला माहिती आहे लहान पोरं कशी असतात, डोक्याला फार हेडॅक देतात, कंटिन्यू त्रास देत होते ओवी आणि मल्हार. त्यामुळे मी व्लॉग स्टार्ट केला नव्हता. आत्ता सगळे झोपले आहेत, म्हटलं आवाजही शांतता आहे आणि आपण थोडं बोलू शकतो तुमच्यासोबत. तर तुम्हाला आज येथून पुढे दोन तीन व्लॉग जे असतील ते खूप छान असतील, कारण की पूर्ण family येणार आहे. मम्मी पप्पा मोठे जिजू दिदी जू दिदी सगळे येणार आहेत आणि दादा वहिनी तर ऑलरेडी इथेच आहेत आणि ओवीचे पप्पा अजून यायचे राहिले आहेत, जे की आज संध्याकाळी रात्री ते पोहोचतील पुण्याला. तर बघूया पुढचे व्लॉग कसे होतात आणि हाही व्लॉग तुम्ही पूर्णपणे एन्जॉय करा आणि नक्कीच मला सांगा की हा व्लॉग कसा वाटला.
काय बनवते तू? Happy birthday to you. Happy birthday. मल्हारचा ball गेला इकडे, मल्हारचा बॉल गेला इकडे. तर फायनली ओविन मल्हार आता उठले आणि खेळतायत. उठल्यापासूनच चालू आहे त्यांची बडबड. खेळणे, दिवसभर खेळण्यांचा पसारा असतो. मल्हार एकदम शांत झालाय. मल्हारला बॉल खेळायला जास्त आवडतं म्हणून तो बॉल जवळच जातो. बर्थडे केक म्हणतात त्याला. मल्हार, ए मल्हार, अरे मल्हार जेवण करतो. तर सर्वांना प्रथम पंधरा ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आणि त्यासाठीच आम्ही सगळे रेडी झालो आहेत. तर फर्स्ट टाइम पुण्यामध्ये पहिल्यांदा स्वातंत्र्य दिन सेलिब्रेट करणार आहोत. तर बघूया, दादाचा थोडा स्पीच आहे छोटासा त्याच्या सोसायटीत, तर त्याची छोटीशी क्लिप असेल मी ती ॲड करेल. आणि मल्हार बघू शकतात सकाळी उठच पटकन तयार झालाय. हा
जियो को बुला.
तर 15 August जस्ट सेलिब्रेट करून आलोय आम्ही आणि दादाचं स्पीच काही झालं नाही because time खूप झाला होता आणि त्याच्यामुळे त्याचं स्पीच जर काही होऊ शकलं नाही. बट ओवी अशी मस्त छान अशी रेडी झाली होती, बघू शकता तुम्ही. ओवी स्माईल स्माईल. तर ओवी मस्त तयार झाली होती आणि आता जस्ट येतो आलोय घरी आणि थोड्या वेळातच ओवीचे पापा येणार आहेत घरी. तर पुन्हा एकदा तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि छोटीशी क्लिप मी शूट केली आहे त्यांच्या सोसायटीची, दादाच्या सोसायटीतली, तर नक्कीच बघा. तर चला भेटूया नंतर थोड्या वेळात.
तर आता आम्ही सोसायटीत खाली आलो आहे, कारण की दादाचं स्पीच झालं नाही, पण इन्स्टासाठी रील बनवण्यासाठी तो थोडे स्पीच किंवा वाक्य बोलणार आहे, त्यासाठीच आम्ही खाली आलो आहोत. आणि मस्त बघू शकता आता आपल्या देशाचा फ्लॅग. आणि ओवीवरती खूप त्रास देते म्हणून इथे खाली प्ले एरियामध्ये तिला खेळायला आणलंय आणि खेळते थोडा टाइम आणि वरती जायचंच नाही म्हणते. आणि स्वप्नीलरावही थोड्या वेळापूर्वीच आलेत, काल येणार होते पण काही त्यांना गाडी भेटली नाही आणि त्यामुळे शक्य झालं नाही त्यांना येणं, तर ते आज आलेत आणि येताच ओवी त्यांच्या मागे लागली आहे. ओवीला कुठे खेळायला आणलं म्हणजे ओवी त्रासच देत राहते.
स्वप्नीलरावही दुपारी आलेत, खूप थकले होते प्रवास करून आणि लगेच हा
हो, जायचं फिरायला.
कुठे जायचं फिरायला? कालच येणार होते पण गाडीच मिळाली नाही म्हणून आज आले. दादाचं घर आवडलं का नाही तुम्हाला?
छान आहे.
छान आहे.
बिल्डिंगच बिल्डिंग आहे, कन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्शन चालू आहे इकडे.
तर पंधरा August सेलिब्रेट केल्यानंतर आम्ही थोडा आराम केला, जेवण वगैरे केलं आणि नंतर मग फ्रेश आता जरा उठलो झोपेतनं, चहा वगैरे घेतले आणि आता आम्ही दादा म्हणे इथे एक मंदिर आहे, तर त्या मंदिराला आपण भेट देणार आहोत. तर ते मंदिर नेमकं कसं आहे आणि काय आहे माहीत नाही मला, आता तिथे गेल्यावरच बघूया आणि बघूया. आता या मुलांची झाली तयारी, तयारी झाली की मग आपण निघूया. ओके,
तर आता आम्ही निघालोय, पाहू शकतात तुम्ही.
आम्ही निघालो आता अं, एक मस्त टेम्पल आहे, तर अं, माऊला आणि दादांना दाखवायचं आहे हिंजवडी मधलं भारी टेम्पल.
मस्त टेम्पल, भारी टेम्पल. हे इकडं गाडी येते बेटा.
जरा पुढे बघ.
त्याच्यामुळे जाण्यात आहे हे असं जातं का?
तर जस्ट आम्ही पोचलोय आणि लगेच ओवी बघू शकतात चढ चालते. मंदिर थोडं उंचावर आहे म्हणून आपल्याला चढून जावं लागणार आहे. तर हे जे मंदिर आहे म्हातोबा देवस्थान, हे pune जिल्ह्यातील हिंजवडी I T पार्कमध्ये वसलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकतात मंदिर खूप खूप छान आहे आणि खूप मस्त त्याचं बांधकाम केलेलं आहे, एकदम कोरीव काम आहे त्याच्यावर. आणि इथून तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दिसत असेल. खूप असं मन खूप असं खूप छान मंदिर आहे. तिथे गेल्यावर खूप मनाला प्रसन्न वाटलं आणि दादाच्या घरापासून अगदीच जवळच होतं.
ए, इकडे बघ ना, इकडे स्माईल स्माईल, हस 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 हस.
मंदिराच्या इथून दिसणारा व्ह्यू बघू शकता तुम्ही. pune शहर तुम्हाला दिसत असेल आणि आपला भगवा झेंडा. आता आम्ही निघालोय दर्शनाला.
हम्म.
मंदिराच्या आजूबाजूला परिसर आहे हा. आणि ओवीला खूप असं मंदिरात गेल्यानंतर फिरावं असं वाटतं, कारण तिला एकदम मोकळी जागा मिळते आणि कंटिन्यू ती फिरत असते.
एक नंबर.
हे तुळशी वृंदावन किती छान आहे. आणि हा दीपमाळा खूप देखणं असं मंदिर आहे आणि बांधकामही खूप छान आहे. आपण जर या ठिकाणी आलात तर आपलंही मन खूप प्रसन्न होईल. हे आहे म्हातोबा मंदिर, म्हातोबाचं देवस्थान. तर कसं वाटतंय आणि नक्कीच सगळ्यांनी दर्शन घ्या आणि नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं. आणि बघू शकतात वरती किती छान असं बनवलंय. हे मंदिर जरी नवीन असलं पण तिथलं जे बांधकाम आहे ते जुन्या पद्धतीचं वाटतं आणि त्यामुळेच हे मंदिर खूप छान असं दिसतं. आखीव आणि रेखीव असणारं हे बांधकाम.
तर फायनली आम्ही मंदिरातून घरी आलो आहे. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर उद्याच्या व्लॉगमध्ये नक्कीच भेटू आणि family पण असणार आहे त्या व्लॉगमध्ये, तर नक्कीच तो व्लॉग छान असेल. तर चला, कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. Thank you.